ठाकरे गटाचा आक्रमक पवित्रा, ठाकरे गट माघार घेणार नाही. आताची सर्वात मोठी बातमी, तेवीस जागांपेक्षा एकही जागा कमी घेणार नाही. ठाकरे गटाच्या भूमिकेमुळे जागा वाटपावरून महाविकास आघाडीत ठिणगी. देशात इंडिया आघाडीत रुसवे फुगवे सुरू आहेत, तर राज्यात महाविकास आघाडी सरकारमध्ये जागा वाटपावरून तिढा निर्माण झाल्याची चर्चा आहे. लोकसभेच्या तेवीस जागा लढवल्यावर ठाकरे गट ठाम आहे. विशेष म्हणजे जिथं ठाकरे गटाचे खासदार नाहीत त्या अकोला आणि ईशान्य मुंबईच्या जागेवरही ठाकरे गटाने दावा केला आहे. यावरून महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी उद्भवण्याची शक्यता आहे. काँग्रेसला मात्र ठाकरे गटाचा हा दावा मान्य नाही. काँग्रेसनं ठाकरे गटाची ही मागणी अक्षरशः धुडकावून लावली आहे. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात जागा वाटपावरून जुंपलेले असताना वंचित बहुजन आघाडीने एक वेगळाच प्रस्ताव ठेवला आहे. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी पवार गट आणि वंचित आघाडी या चारही पक्षात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांचा समसमान वाटप करा आणि प्रत्येकी बारा जागा लढवा असा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीने दिला आहे. उत्तरेतील राज्यातल्या निकालांमुळे भाजपचा आत्मविश्वास दुणावला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गटाची साथही भाजपला आहे. दुसरीकडे मविआत मात्र जागा वाटपावरून धुसफूस सुरू आहे. भाजपला हरवण्यासाठी मतभेद विसरून एक होण्याचं आवाहन मविआतला प्रत्येक पक्ष करताना दिसत आहे. मात्र जागा वाटपात नसती भूमिका घेताना दिसत नाहीये. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा लवकरात लवकर सोडवण्याचं आव्हान महाविकास आघाडीतील नेत्यांसमोर आहे. महाविकास आघाडीतील जागा वाटप मेरिटनुसारच होणार. महाविकास आघाडीत जागा वाटपावरून कोणतीही धुसफूस नाही असं स्पष्टीकरण ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिलंय. जो जिंकेल त्याची जागा हे सूत्र असून ज्याचा उमेदवार भक्कम असेल त्याला जागा मिळेल. यासोबतच महाविकास आघाडीत येण्याबाबत वंचितची चर्चा सुरू असल्याची माहिती राऊत यांनी दिली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीमधला जागा वाटपाचा तिढा सुटणार का याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्यासोबत उद्धव ठाकरे की राहुल गांधी याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा जोडवरच बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.